खरं तर गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय आणि प्रत्येक मंडळाची अशी स्वतःची तयारी सुरू आहे. त्यातही सगळ्यात मुख्य आकर्षण पुण्यात असतं ते म्हणजे देखाव्यांचं. मी सध्या उभी आहे पुण्यातल्या दगडूशेठ मंदिराच्या देखाव्याच्या इथं. यंदाच्या वर्षी काय आकर्षण असणार याचं कौतुक, याचा उत्सुकता प्रत्येकालाच आहे. तर यंदाच्या वर्षी पुण्यातल्या दगडूशेठ हलवाई मंदिराच्या वतीनं खरं तर सुंदर सजावट असलेलं इथं काम सुरू आहे, आपण पाहू शकता. तर यंदाच्या वर्षी पुण्यातील दगडूशेठ हलवाई मंदिराच्या वतीनं केरळमधल्या तिरुअनंतपुरम येथील पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखाव्याची प्रतिकृती इथं साकारण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर अशी प्रतिकृती साकारण्याची काम इथं सुरू आहे आणि वरती तुम्ही पाहू शकता की अगदी 5 गोपूर इथं तयार करण्यात आलेले आहेत. ज्याप्रमाणे केरळमधल्या पद्मनाभ स्वामी मंदिरामध्ये गोपूर आहेत, अगदी त्याच पद्धतीनं इथल्या प्रतिकृतीमध्ये सुद्धा 5 गोपूर साकारण्यात आलेले आहेत. अतिशय सुंदर असे खांब इथं आपल्याला दिसतील आणि हे खांबांचं वैशिष्ट्य म्हणजे हे खांब सलग एकसारखे तुम्हाला इथं आतमध्ये प्रवेश करताना दिसतील. इथे खांबांवरती असलेले जे द्वारपाल आहेत त्यांची सुद्धा प्रतिकृती अतिशय सुंदर करण्यात आलेली आहे. हत्ती असतील, या खांबांवरचं कोरीव असं नक्षीकाम असेल, अतिशय हे वाखाणण्याजोगं आहे. बारीक नक्षीकाम केलेले हे खांब तुम्हाला इथं दिसतील. याशिवाय वरच्या बाजूला जर पाहिलं तर सुंदर असे झुंबर सुद्धा इथे पाहायला मिळतील. अतिशय सुंदर असे लाईट्सची सजावट सुद्धा इथं करण्यात आलेली आहे. कारागीर आहेत. खरं तर 2च दिवस राहिलेले आहेत गणेशोत्सव सुरू होण्यासाठी, मात्र तयारी जय्यत सुरू आहे. अतिशय भव्य अशी प्रतिकृती इथं तयार करण्यात आलेली आहे. खरं तर पद्मनाभ स्वामी मंदिर याला खूप मोठा इतिहास आहे. अगदी प्राचीन मंदिर असं हे मंदिर आहे. अगदी महाभारतात सुद्धा पद्मनाभ स्वामी मंदिराचा उल्लेख आढळतो आणि त्याच केरळमधल्या पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती आपल्याला यंदाच्या गणेशोत्सवात पुण्यामध्ये पाहायला मिळणार आहे.
खरं तर या मंदिराची प्रतिकृती ही भव्य अशा पद्धतीनं इथं साकारण्यात आलेली आहे आणि याच संदर्भात आपण माहिती घेण्यासाठी इथे उपस्थित आहेत. नमस्कार सर, खरं तर मला सांगा, हे कुठल्या प्रकारचं मटेरियल इथं यूज करण्यात आलेलं आहे?
आपण जे इथे आता सगळं जे स्ट्रक्चरसाठी, पिल्लरसाठी आणि मंदिरासाठी जे यूज करतोय ते सगळे FRC आहे, फायबर मोल्डिंग यूज करतोय.
आणखी काही मटेरियल यामध्ये वापरण्यात आलं?
आणखी स्ट्रक्चरसाठी आहे जे सेंटरिंग यूज केलं आहे, ते लोखंड यूज केलं आहे, लाकूड यूज केलं आहे, आतील स्ट्रक्चरसाठी सगळं ते यूज केलं आहे आणि नंतर त्यावर या फायबर मोल्डिंग सगळं सेट केलेलं आहे.
अतिशय सुंदर असे खांब इथं दिसत आहेत, या खांबांचं वैशिष्ट्य काय सांगाल?
या खांबांचं वैशिष्ट्य म्हणजे हे सगळे प्राणी पिल्लर आहे, याळी घोडा म्हणून आहे, जे केरळच्या मंदिरात जे प्रामुख्याने दाखवलं जातं, संस्कृती, धैर्य, शौर्य याचं प्रतीक आहे आणि त्या प्रकारे जे त्या मंदिरात दाखवलं गेलेलं आहे तेच आपण इथे साकारण्याचा प्रयत्न केला आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं कोरीव काम. आत्ता जरी हा देखावा इतका उभारला गेला असला तरी खरंच याच्या मागची मेहनत खूप दिवसांपूर्वीची असेल, यासाठी केलेला रिसर्च खूप महत्त्वाचा असेल. नक्की काय सर रिसर्च करण्यात आला यासाठी?
तर आमचे डिरेक्टर दादा आहे रासकर सर, ते नेहमी म्हणतात की जे होतं ते बाप्पाच्या कृपेनेच होतं. तर ते भरपूर महिन्यांपासून या गोष्टीसाठी रिसर्च करतायत, प्रॉपर स्वतः तिथे जाऊन आलेले आहे, ते बघून आले तिथले फोटोज, व्हिडिओज आणि तिथलं सगळं नक्षीकाम, एक जाणं, बघणं आणि स्वतः फील करणं हे सगळं एक आर्टिस्ट म्हणून त्यांनी केलंय. आणि त्या गोष्टी सगळ्यांना समजून सांगून एक 200 लोकांची टीम सोबत घेऊन हे सगळं साकारलंय त्यांनी.
म्हणजे खरं तर अगदी हे खूप भव्य दिव्य दिसत असलं तरी त्यामागची मेहनत सुद्धा खूप महत्वाची आहे. याच्या मागच्या बाजूला इथे शंकर पार्वती आणि अतिशय सुबक अशी लक्ष्मी नारायणाची मूर्ती आहे सर, त्याच्याबद्दल काय सांगा?
ही मूर्त एकदम कोरीव आणि खूपच सुंदर बनवलेली आहे. त्या विष्णूच्या मूर्तीनंतर असेल तर हे फार छान वैशिष्ट्य आहे आणि कलाकारांनी बनवणाऱ्यांनी खूप सुंदर बनवली आणि डिरेक्टर दादांनी पण एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर तीन तीनदा, जोपर्यंत ती परफेक्ट बनत नाही, जोपर्यंत ती वाटत नाही आपली आपलीशी, तोपर्यंत ती बनवून घेतली आहे आणि ते सुंदरता त्यांची मेहनत दाखवते.
सर, एकूण साधारण उंची किती आहे पूर्ण टॉप टू अगदी आपण शिखरापासून पायापर्यंत म्हटलं तर?
साधारणतः 101 फूट पर्यंत जाईल ती सगळी उंची.
आणि ह्या सगळ्याचा आत्ता तर 2च दिवस बाकी आहेत आणि कामाची लगबग आपण बघतोच आहोत. तर सर किती कालावधी लागला या सगळ्यासाठी?
हे जवळपास 1 महिना काम चालू आहे. सगळं स्ट्रक्चर पासून पायाभूतापासून सगळं काही काम 1 महिन्यापासून चालू आहे आणि जवळपास 200 लोक काम करतात या गोष्टीसाठी. लाईट्स, कॅमेरा, सेट, ग्रेनाइट फर्श वगैरे या सगळ्या गोष्टीसाठी 200 लोक जवळपास काम करतात.
मला सांगा सर, इथे गणपतीची मूर्ती येईल आणि या मंदिराचं सगळ्यात मुख्य वैशिष्ट्य म्हणजे असलेली विष्णूची मूर्ती, ती कुठे आणि कशा प्रकारे बसवली?
विष्णूंची मूर्ती ती वरती कॅन्टिलिव्हर आहे, ती त्यावरती ती झोपलेली, नागावर झोपलेली ती मूर्त तिथे सेंटरला मध्ये येईल.
इथं आपली दगडूशेठची मूर्ती
आणि मध्ये हा दगडूशेठची मूर्ती तिथे खाली आहे.
आणखी एक या खांबांचं वैशिष्ट्य मला वाटतं की अतिशय सुपेरियर आहेत. तुम्ही म्हणालात की हे खांब अतिशय त्या पद्धतीनं बनवण्यात आलेले आहेत. सर काय सांगाल? बघा लाईट सुद्धा खूप सुंदर पद्धतीने लावलेल्या आहेत. आता काय सांगाल?
हे खांब जे आहेत ते केरळचं प्रामुख्याने पद्मनाभ स्वामीचे मंदिर आहे, त्याच मंदिरासारखे करण्याचा प्रयत्न केला आहे, इव्हन केलं आहे तसंच. आणि दिसताना जेव्हा एंट्री घेतो आपण तेव्हा ते याळी खांब खूप सुंदर दिसतात. पर्स्पेक्टिव्हच्या हिशोबाने जेव्हा बघतो आपण तेव्हा जेव्हा बाप्पाची मूर्ती इथे मध्ये येईल तेव्हा फार सुंदर दिसेल ते पुढून बघताना.
खरं तर आत्ताच इथं अनेक लोक सेल्फी घेण्यासाठी थांबलेले आहेत आणि आता आतुरता आहे, अजून रंगकाम बाकी आहे. आत्ताच हे सगळं स्ट्रक्चर इतकं सुंदर दिसतंय, हे मंदिर इतकं सुंदर दिसतंय आणि नंतर सुद्धा खूप सुंदर दिसेल. धन्यवाद सर.
धन्यवाद.
खरं तर माझ्यासोबत आता इथे लाईट काम करणारे सुद्धा आहेत आणि तुम्ही वरती इथे बघू शकता अतिशय सुंदर पद्धतीची लाईट इथे वेगवेगळ्या रंगांची बसवण्यात येत आहे. आणि एकूणच फक्त कार्पेंटरच नाही तर वेगवेगळे हात इथं हे मंदिर बनवण्यासाठी लागलेले आहेत. आणि ह्या मंदिरातले मुख्य आकर्षण जे असणार आहे, जी मूर्ती असणार आहे, या मूर्ती संदर्भातच आपण जे आर्ट डिरेक्टर आहेत विनायक सर यांच्याशी बातचीत करणारच आहोत.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.